नमस्ते, माझं नाव आहे रुशांक पुणेकर. मी तुम्हाला सरस्वती मंत्र म्हणून दाखवणार आहे. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्व विद्याप्रदा भव. नमस्ते शारदे देवी वीणा पुस्तकधारिणी विद्यारंभं करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. याचा अर्थ, हे शारदे देवी, मी तुला नमस्कार करतो. हे बुद्धी देणारी सरस्वती, तू माझ्या जिभेच्या टोकावर बस, सर्व विद्या देणारी हो. वीणा आणि पुस्तक देणारी, मी तुला नमस्कार करतो. मी अभ्यास आता चालू करणार आहे, म्हणून तू रोज प्रसन्न राहा. धन्यवाद.